चला तर आज आपण बनवणार आहोत methichi bhaji, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. शेंगदाणे, मिरची, लसूण व कोथिंबीर याचं वाटण करून आपण अशी वेगळी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालूया, हिरवी मिरची, लसूण व कोथिंबीर व थोडे चवीनुसार जिरे घालूया. आता हे पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता बारीक झालेलं आहे. अजून थोडं पाणी टाकून आता आपण गॅस सुरू करून भाजी करून घेऊया. त्याच्यामध्ये तेल घालूया. ते जास्त पण नाही घालायचं, कारण आपल्याला नंतर पण वरून फोडणी घालायची आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालूया. लगेच भाजी टाकूया. आता ही भाजी छान परतून घ्यायची आहे आपल्याला. नंतर वरतून वाटण घालायचं त्याच्यावर. भाजीला चांगलं परतून द्यायचं, नाहीतर मग खाताना थोडी कडसड कडसड लागतं. आता आपण याच्यामध्ये वाटण घालूया. ते वाटण पण छान परतून द्यायचं, नाहीतर शेंगदाण्याचा उग्र वास लागतो भाजीला. कमी ह्याच्यावरती चांगली परतून घेऊया. हे छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया भाजीला. त्याच्यामध्ये पाणी घालूया. पाणी गरमच टाकायचं. या भाजीला आपण हळद नाही घालत, असा छान हिरवा हिरवा कलर येतो भाजीला, दिसायला खूप छान दिसते. आपलं मिक्सरमधलं पाणी, याला आपण मीठ घालूया. आता हे छान उकळून द्यायची भाजी व खायला तयार झाली मग आपली भाजी. ही भाजी आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवूया व इथे आपण वरतून फोडणी घालण्यासाठी चमचा गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया.
जिरे टाकूया. जिरी कडलेली आहे, तर आपण हे भाजीत घालून घेऊया. एक ताट जवळ घ्यायचं. तयार झालेली आहे आपली भाजी. तुम्ही ह्याला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूपच सुंदर लागते. करून पहा व कमेंटमध्ये नक्की सांगा. खायला खूप टेस्टी व हेल्दी तयार आहे आपली भाजी.